जय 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 Jijau, जय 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 Jijau, जय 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 Jijau.
जय Jijau, जय शिवराय. आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेड महिलांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत असलेली एक प्रमुख संघटना, जी राजमाता जिजाऊंच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करते. या आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेडने महिलांच्या नेतृत्वाखाली अनेक उपक्रम हाती घेतले आहेत. आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेडचे दुसरे अधिवेशन साजरे होत आहे. यासाठी आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेडचे अभिनंदन आणि शुभेच्छा. सुरुवात Maratha सेवा संघाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या प्रेरणादायी मनोगताने करू.
Jijau सर्व मंडळी, आज Maratha सेवा संघ अंतर्गत आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेडचे अधिवेशन अत्यंत उत्साहात थाटामाटात आंतरराष्ट्रीय पातळीवर हे दुसरे अधिवेशन दुबई येथे संपन्न होत आहे. या निमित्ताने मी पुरुषोत्तम खेडेकर सहभागी झालेल्या ऑफलाईन किंवा ऑनलाईन सर्व सहकाऱ्यांचे, सभासदांचे, भगिनींचे, बांधवांचे मनपूर्वक अभिनंदन करून स्वागत करतो, सदिच्छा व्यक्त करतो. Maratha सेवा संघ एकोणीसशे नव्वदमध्ये स्थापन झाला. त्यावेळेस कुणबी Maratha बहुजन समाजातील सर्वांची सर्वांगीण उन्नती हे ध्येय होतं. जागतिक पातळीवर शेकडो वर्षांचा इतिहास हेच सांगतो की कोणत्याही समाजाचा, व्यक्तीचा किंवा कुटुंबाचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर त्या त्या कुटुंबातील, समाजातील, देशातील महिला ह्या अत्याधुनिक विचारसरणीसोबत आचर आचरण सुद्धा करणाऱ्या असणे गरजेचं आहे. ज्या ज्या समाजामध्ये, कुटुंबामध्ये महिलांचा मान सन्मान आहे, आदर सत्कार आहे, त्यांचं नेतृत्व सर्वांनी मान्य केलेलं आहे, अशा कुटुंबात, समाजात त्यांचा नावलौकिक झालेला आपल्याला पाहायला मिळतो किंवा सगळीकडे गेलेले मिळतील. मराठ्यांचा इतिहास हा सुद्धा महिलांचा इतिहास आहे. राजमाता Jijau, येसुबाई, ताराराणी, उमाबाई दाभाडे, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, ताराबाई शिंदे या सर्व महिलांनी जे काही योगदान दिलेलं आहे ते इतिहासात नोंद आहे. त्या अंगाने विचार केला तर आपणही प्रगतशील समाज जगभरामध्ये जर बघितले तर महिलांचा तिथे आदर सत्कार होतो आहे. या अंगाने Maratha सेवा संघांतर्गत Jijau brigade हा एक कक्ष कार्यरत आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सीमाताई बोके आणि राष्ट्रीय पातळीवर डॉक्टर निर्मला पाटील या Jijau ब्रिगेडचं काम करत आहेत, नेतृत्व करत आहेत. याच पद्धतीने आंतरराष्ट्रीय पातळीवर, जागतिक पातळीवर Maratha सेवा संघाची वाढ व्हावी यासाठी गेल्या काही वर्षापासून मयुराताई देशमुख, वनिताताई अरबट, सुजाताताई ठुबे व त्यांच्या अन्य सहकारी काम करत होत्या. दोन वर्षापूर्वी पहिलं आंतरराष्ट्रीय अधिवेशन बँकॉक, थायलंड इथे अत्यंत उत्साहात संपन्न झाले. हे दुसरे अधिवेशन आहे, ते दुबई येथे आयोजित करण्यात आलेले असून Jijau ब्रिगेडच्या दुबई येथील सहकारी सुनीताताई देशमुख व त्यांच्या सहकारी यांच्या माध्यमातून याचं आयोजन होत आहे. याबद्दल सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करत असतानाच आंतरराष्ट्रीय पातळीवर कार्यरत सर्वच Jijau ब्रिगेडच्या कार्यकारिणीला माझी विनंती आहे की आपण खूप मर्यादित आहोत. आपण इथनं तिकडे काही जात असताना तुमच्या चौदा पंधरा देशामध्ये जे काही काम आहे, किमान त्या देशातील एक एक प्रतिनिधी या अधिवेशनामध्ये उपस्थित असले तर ते योग्य होईल. याशिवाय ज्या देशामध्ये उद्घाटन होतंय त्या देशातील कोणीतरी स्थानिक पातळीवरील नामवंत ख्यातनाम व्यक्ती उद्घाटक म्हणून बोलावण्यासाठी आपण जाणीवपूर्वक त्यांची भेट घेतली पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. आणि प्रत्येक देशामध्ये भारताची जी वकिलात आहे त्यांच्या माध्यमातून सुद्धा संपर्क साधता येऊ शकतो. जसा हा एक प्रयोग आपण थायलंडला केला होता, थायलंडच्या राजघराण्यातील काही लोक तिथे बोलवले होते. याच प्रकारे दुबई किंवा अबुधाबी येथील राजघराण्यातील कोणाला आपल्याला इन्व्हॉल्व करता आलं असतं. पुढच्या प्रसंगी अधिवेशनात त्यावर विचार करावा आणि महिलांनी अत्यंत बिनधास्तपणे चांगल्या पद्धतीने केवळ अधिवेशनापुरतं मर्यादित न राहता शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, राजसत्ता आणि मीडिया सत्ता या पाचही सत्तांवर जागतिक पातळीवर आपलं नाव कोरावं अशी सदिच्छा व्यक्त करून नववर्षाच्या शुभेच्छासहित मी इथे थांबतो. धन्यवाद. जय Jijau.
क्रांतिपुरुष खेडेकर साहेब यांचा अमृत महोत्सव सोहळा माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांच्या उपस्थितीत पार पडला. Jijau ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध सामाजिक उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आले आहे, जसे अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आंदोलन व मोर्चे.
सी चिड़िया अंगना में फिर जा रे.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे. अंधियारा है घना और लहू से सना, किरणों के तिनके अंबर से चुन के अंगना में फिर आजा रे.
आरोग्य शिबिर व ब्लड डोनेट कॅम्प लावण्यात आले. आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेडतर्फे मुलींना, महिलांना संरक्षणाचे धडे देण्यात येतात.
छोरी है, समझ के लड़ियो.
बस छोरी समझ के ना लड़ियो.
निक्कर और टी शर्ट पहन के आया साइकिल लोन रा, निक्कर और टी शर्ट पहन के आया साइकिल लोन, लगा के फोन बता दे सबको बच के रहियो बागड़ बिल्ली से, चंडीगढ़ से या दिल्ली से, तने चारों खाने चित कर देगी, तेरे पुरजे फिट कर देगी, डट कर देगी, तेरे दांव से बढ़ के पेच पलट कर देगी, चित कर देगी, चित कर देगी. राचोरिया ये छोरिया इब यो सुनो. तेरी अकड़ की रस्सी जल जाएगी, पकड़ में इसकी आग है, यो इंची टेप से नापेगी तेरी कितनी ऊंची नाक है, तेरी सांसें अटक जाएगी, वो जोर पटक जाएगी, तने चारों खाने चित कर देगी, तेरे पुरजे फिट कर देगी, डट कर देगी, तेरे दांव से बढ़ के पेच पलट कर देगी, चित कर देगी, चित कर देगी.
ऑगस्ट स्वतंत्रता दिवस पर्यावरण उपक्रम राबवून साजरा केला.
ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया. ये मेरा India, I love my India, वतन मेरा इंडिया, सजन मेरा इंडिया.
स्त्री पुरुष समानता. पत्नीला सन्मानित करताना पतीने पत्नीला ओवाळून अनोखे लक्ष्मीपूजन साजरे केले गेले. कारगिल विजय दिवस निमित्त कर्नल राजेश अढाऊ यांचा आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेडतर्फे सन्मान. कर्नल राजेश अढाऊ यांची खास मुलाखत. पुरुषांची मक्तेदारी मोडून वेगवेगळ्या क्षेत्रातील यशस्वी महिलांचा सन्मान.
टुकड़ों में बिखरा अंधेरा, चमका सितारा जो तेरा, अंबर पे आ दस्तखत कर. अगर तू ठान
ऐसा प्रतीत होता है कि महिलाएं भी अब किसी जोखिम से नहीं डरती.
हो, मी तर तसं सुरुवातीपासूनच पाहत आहे, दोन हजार चारपासून आमची सुरुवात. पण महिला ज्या आहे कर्मचारी, त्यांचा आमच्याकडे तीन वर्षापासून आहे लेडीज.
बरं.
तर ही संकल्पना जी आहे ती माझे मिस्टर जे आहेत उदय देशमुख.
गटातून उद्योजकतेकडे वळलेल्या महिलांचा सन्मान.
आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेड हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक.
तू हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा.
सावित्रीबाई फुले यांच्या मुलींच्या पहिल्या शाळेचे राष्ट्रीय स्मारक होण्यासाठी राष्ट्रपतींना दिलेले निवेदन. दशरात्रोत्सव नवरात्राऐवजी तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंतीपासून बारा जानेवारी Jijau जयंतीपर्यंत दशरात्र उत्सव साजरा करताना. Jijau जन्मोत्सव साजरा करताना आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेड.
आली ठिणगी, लाख पेटल्या मशाली, अन स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट ही झाली.
Jijau ब्रिगेडच्या वतीने विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. या सोहळ्याचे खास क्षण.
हुंकार भरे बादल गरजे गरजे, तलवार उडे बिजली कडके कडके पग.
हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी
अशी त्याची भासार, Marathi मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा
शिवबाराज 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 राजा.
मनामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, ए माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. Maratha यो आता, Maratha यो आता, Maratha यो आता उभी पातशाही ठोकल.
काय र, आवडलं का गाणं? हे तुझी तुम्हाला रे.
सब गढ़ जीते, हर दुश्मन से लड़ रण जीते. हिंदरे माथे सूरज सा छत्रपती वीर शिवा चमके. हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी. हुई धरा धन्य जन लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी. हे तेज तिलक.
रामपूर गाव आगीच्या भक्ष्यस्थानी पडले असताना धान्य, कपडे, पैसे अशी मदत Jijau ब्रिगेडतर्फे करण्यात आली. हरियाणा पानिपतच्या शौर्यभूमीवर निमंत्रित असतानाचे काही क्षणचित्रे.
हुंकार भरे बादल गरजे गरजे, तलवार उड़े बिजली कड़के कड़के, पग धर दे जहां धरती दूजे दूजे, बन काल Maratha बड़ जीते, एक एक करके सब गढ़ जीते, हर
उत्तर प्रदेश उरळी येथील Jijau ब्रिगेडने Jijau जयंती साजरी केली. या प्रसंगीचे काही क्षणचित्रे.
खेडेकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवेचा अनोखा उपक्रम, गरजू महिलांना तीनचाकी सायकल आणि ग्रंथ भेट. Jijau ब्रिगेडतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. Jijau ब्रिगेडचे राज्यस्तरीय अधिवेशन सांगली येथे प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके यांच्या नेतृत्वाखाली पार पडले.
जय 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 Jijau, जय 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 Jijau.
ब्रिगेडचे राष्ट्रीय अधिवेशन सुरत येथे डॉक्टर निर्मलाताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले.
जय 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 Jijau.
Jijau ब्रिगेडचे महाराष्ट्र सहावे राष्ट्रीय अधिवेशन अमरावती येथे दहा, अकरा, बारा ऑगस्ट दोन हजार एकोणावीस संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे पार पडले. Maratha सेवा संघ प्रणित आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेड महाअधिवेशन आणि अभ्यास दौरा तेवीस एप्रिल ते तीन मे दोन हजार वीस दरम्यान थायलंडमधील पटायामध्ये आयोजित करण्यात आला. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे नेतृत्व आंतरराष्ट्रीय Jijau ब्रिगेडच्या अध्यक्षा मयुराताई देशमुख आणि महासचिव वनिताताई आरबट यांनी केले. कार्यक्रमात विविध देशातील प्रतिनिधींचा सहभाग होता आणि यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे विशेष
जय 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 Jijau, जय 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 Jijau.
राजमाता Jijau, राजमाता Jijau.